सांगलीतील राम मंदिर चौकात बावीस जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन. अयोध्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा यांच्या संकल्पनेतून बावीस तारखेला सोमवारी पारंपरिक पद्धतीने वाद्यांच्या गजरामध्ये भव्य शोभायात्रा पुष्पराज चौक ते राम मंदिर चौकपर्यंत काढण्यात येणार असल्याची माहिती अयोध्या श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक शेखर इनामदार यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, दुपारी बारा वाजता मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण, महाआरती दाखवली जाणार आहे. तर दुपारी साडेबारा वाजता प्रसाद वाटप व सायंकाळी पाच वाजता दीपोत्सव मोठ्या उत्साहामध्ये व आकर्षक आतिषबाजी, नयनरम्य लाईव्ह शोचे आयोजन करण्यात येणार असून समस्त सांगलीकरांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन शेखर इनामदार यांनी जेपी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
नमस्कार. दिनांक बावीस जानेवारी जानेवारी रोजी आपल्या सर्वांचं लाडकं दैवत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाना अयोध्यामध्ये होणार आहे. त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण या ठिकाणी चौकामध्ये करणार आहोत. सांगलीमध्ये राम मंदिर चौक म्हणून अनेक वर्षापासून प्रसिद्ध आहे. सव्वाशे वर्षाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी महाआरतीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. सकाळी दहा वाजल्यापासून पुष्पराज चौकापासून राम मंदिरपर्यंत शोभायात्रा निघेल. त्याच्यानंतर झांज पथक, लेझिम अशी वाद्य आहेत आणि पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये बारा वाजता अयोध्याच्या ज्या ठिकाणी आरती होईल त्याच ठिकाणी बरोबर सांगलीमध्ये महाआरतीचं या ठिकाणी आयो नियोजन केलेलं आहे. तर सर्व भाविकांना मी विनंती करतो की मोठ्या संख्येनं येऊन या महाआरतीमध्ये सहभागी व्हावं. तसेच संध्याकाळी सात वाजता याच भागामध्ये दीपोत्सव आपण साजरा करणार आहोत. जवळजवळ एक दोन हजार पणत्याचं लावून उत्साह साजरा करणार आहोत. तरी लाईटिंग अनेक कार्यक्रम या ठिकाणी आहेत. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन लाभ घ्यावा अशी विनंती करतो. याचं नियोजन श्रीराम प्रतिष्ठान सांगली यांच्यामार्फत केलेलं आहे.